जय हिंद मित्रांनो, मी निरंजन कैलास भोयर. आपल्या हिंगोलीचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी जे काही वक्तव्य केले की आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल एकेरी शब्द वापरल्या जात आहेत, तर त्या संदर्भानं मी जे काही जनतेचे खरेच प्रश्न आहेत त्या अनंत प्रश्न आहेत, पण त्यापैकी काही मोजके प्रश्न मी मांडणार आहे आणि आमदार साहेब मग त्यावर काय उत्तर देतात ते आपण पाहू आणि तुम्हाला पण त्याबद्दल काय वाटतं तर हे मला सांगा आणि त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचला पाहिजे त्यासाठी शेअर करा. तर बघू काय आहेत मुद्दा की तानाजीराव मुटकुळे आमदार साहेब काय म्हणतात की आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल एकेरी शब्द वापरत आहेत. आमदार साहेब हे एकेरी शब्द जे वापरल्या जात आहेत मार जरांगे पाटील आणि मराठा समाजाकडून असं बोललं जातं, पण हे काय नुसता मराठा समाज आणि जरांगे पाटील असं गालबोट जातीवादाचं लावून बरोबर नाही. तर खरं रियालिटी काय आहे? रियालिटी अशी आहे की हा अखिल भारतीय समाज जो आहे त्या अखिल भारतीय समाजाचा एक घटक मराठा समाज आहे आणि तो न्याय हक्कासाठी लढत आहे, आरक्षणासाठी लढत आहे. आणि हा लढा देत असताना नुसता हाच एकच मुद्दा त्या जनतेच्या मराठ्यांच्या जरांगे पाटलांच्या डोक्यात हृदयात येत नाही, तर रिअल तर असं आहे की या पूर्णच अखिल भारतीय जनतेच्या मनामध्ये हृदयामध्ये एक हा आवाज आहे, हा यांच्यामध्ये जे काय आक्रोश आहे तो आक्रोश आहे. जनता अंतःकरणामध्ये खदखदत आहे आमदार साहेब, आणि ती का खदखदत आहे तर हे असं न बोलता तुम्ही त्या मुद्द्यावर लढायला पाहिजे. ते मुद्दे कोणते? तर ते मुद्दे असे आहेत की तुम्ही म्हणता जातीवाद जातीवाद असं बोललं जातं, रिअल तर राजकारणी लोकच हे जातीवाद करतात. निवडणूक आली की नाही तर एरवी तर आम्ही गावगाड्यामध्ये एकमेकासोबत ताटात एका जेवत असतो, जनता एक आहे, पण नेमकं निवडणूक आली की हे असे गटबाजी होत असते, फोडाझोडाचं राजकारण होत असतं. ह्या जनतेचा जो आवाज आहे ना आमदार साहेब, कशामुळे माहिती आहे का? असं बोलल्या जातं की हे महासत्ता होणार आहे भारत दोन हजार सत्तेचाळीसला आणि भारताचा खूप मोठा विकास होत आहे असं बोललं जातं. पण आमदार साहेब एक लक्षात ठेवा, जनता भोळी भाबडी आहे हो. प्रत्येकालाच वाढ कायला कशाला म्हणतात आणि विकास कशाला म्हणतात, ग्रोथ कशाला म्हणतात आणि डेव्हलपमेंट कशाला म्हणतात हे प्रत्येकालाच कळत नाही आमदार साहेब.
वाढ झाली की जनता विकास झाला असं वाटतं त्यांना. विकास ह्या मुद्द्यावर पा मी सांगतो, दहा पाच टक्के लोकांनी गाड्या घोड्यामध्ये घेतल्या, महागाड्या गाड्या घेतल्या, घोड्या घेतल्या, मोठमोठ्या बिल्डिंग बांधल्या, मोठमोठ्या हॉटेलमध्ये जेवण केलं, बदाम काजू रोज खाल्ले आणि आपलं शरीर ग गल गठ्ठक केलं, म्हणजे विकास झाला असं म्हणता येत नाही. दहा पाच टक्के लोकांनी असं केलं म्हणजे ऐंशी टक्के नव्वद टक्के जनता ही भरडत आहे आणि आपल्या रोजच्या दैनंदिन कार्यामध्ये अहोरात्र झटत आहे. फक्त कासाठी तर टीचभर खळगं हे पोट भरण्यासाठी, अन्नासाठी ती झगडत आहे रात्रंदिवस. ही ऐंशी नव्वद टक्के जनता अशा अवस्थेत असताना विकास कसा म्हणायचा आपण? मला सांगा, किती आर्थिक विषमता आहे, भयानक आर्थिक विषमता आहे. हां, मनरेगा म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना जी आहे ना, या महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेमध्ये कोण लोक असतात? ज्यांना अन्नासाठी जावं लागते, अन्न मिळवाय अन्नासाठी परेशान असतात असे लोक असतात. त्या योजनेमध्ये जाणारे लोक आहेत, तर त्यांची संख्या का घटत नाही आमदार साहेब? ती संख्या कमी झाली पाहिजेत. या मुद्द्यावर लढा, आम्हाला तुमचा गर्व असेल, या मुद्द्यावर लढा. हे असे असे मुद्दे नका मांडू आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आक्रोश आहे, हे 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 खदखदत आहे. मराठाआरक्षण एक निमित्त आहे हो, मराठाआरक्षण एक निमित्त आहे. अखिल जन भारतीय जनतेच्या मनामध्ये आवाज आहे, पण जनतेला कळत नाही आहे. जनता भोळी बाबडी आहे, नेमकं करायचंय काय? कारण ह्या राज्यकर राज्यकर्त्यांकडं खूप पैसा आहे, आपण पैशापुढे टिकू शकेल का? हे असे प्रश्न आहेत. नाही तर खरा आक्रोश आहे मनामध्ये. हे राज्यकर्ते सर्वच कोणत्याच पक्षा पक असं नाही की हा पक्ष आहे, सर्वच पक्षांच्या बाबतीत जनतेमध्ये आवाज आहे. आता तो आवाज जास्त दिवस राहणार नाही, एक दोन निवडणूकपर्यंत राहील जास्तीत जास्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमदार साहेब की जे बोलल्या जातं रामराज्य रामराज्य, आणि आपला भारत हा काय धर्मनिरपेक्ष आहे ना? आवर इंडिया, माझा India, my India is a secular country. Bharat हा माझा एक धर्मनिरपेक्ष आहे. मग राजकारणामध्ये सुद्धा धर्मनिरपेक्षताच राहू द्या ना, सेक्युलरिझमच राहू द्या ना. म्हणजेच राजकारणामध्ये जात, धर्म, पंथ या आला नाही पाहिजेत. आणि तो कसा नाही आला पाहिजेत, त्या राजकारणामध्ये तुमचं आयुष्य जात आहे तर मग जरा संशोधन करा की काय करता येईल या बाबतीत, कोणती मेथड मतदानाची आणता येईल. आमदार साहेब माहीत आहे का कोणती मेथड आहे? तर अप्रोहोल वोटिंग नावाची एक मेथड आहे. ती जर लागू केली तर मतदाराला एक फुली नाही तर जेवढे लिस्टमध्ये उभे उमेदवार आहेत तेवढ्या फुल्या मारण्याचा अधिकार आहे. आणि त्यानुसार त्यानुसार आपोआपच मग राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये धर्म, जे काही वंश किंवा हे जे काही जात वापरलं जातं हे आपोआपच त्याच्यावर नियंत्रण होईल निर्माण. हा आवाज उठवा, तुमच्यासाठी आम्ही गर्वानं आम्ही तुमचा आवाज उठवू. म्हणजेच की अप्रुव्हल वोटिंग लागू ला करण्यासाठी हा मुद्दा मांडा, तिथं हे लढा. मी सांगतो, माझ्यासारखे किती मुलं रीडिंगमध्ये बसून बापाचं आईचं स्वप्न पूर्ण करायचंय, माझं आयुष्य पुढचं सक्सेस करायचंय, मला नोकरी पाहिजे, यासाठी रीडिंगमध्ये बसतात बिचारे, रात दिवस अभ्यास करतात, आशा धरतात ती, आणि त्यांची आशा मोड कशी होते? तीन तीन चार चार वर्षे जागा निघत नाहीत तलाठ्याच्या, निघल्या तर निघल्या तर पेपर लीक होतो, भ्रष्टाचार होतो, आणि जो अभ्यास करणारा खरा विद्यार्थी आहे, गुणवंत विद्यार्थी आहे, तो डावलला जातो. आमदार साहेब, मी सांगतो, जे काही मेरिटमध्ये जे पोरं आलेत ना आता तलाठ्यांच्या, तर पोहोचवा महसूल खात्याला. माझा म्हणणं काय ते, हा आवाज उठवा, जनतेचंच तुम्हाला काम करायचं आहे आमदार साहेब, तर हा आवाज उठवा, त्या त्या महसूल खात्यापर्यंत पोहोचवा हा मुद्दा, की माझ्यासोबत लाईव्ह चर्चा करा म्हणावं. ते जॉईन झाले मुलं ते, आणि त्या लाईव्ह त्या मुलांसोबत मी लाईव्ह एक दिवस दोन दिवस नाही पराभव झाला, चार दिवस त्यांच्यासोबत मी चर्चा करतो आणि एकमेकाला सवाल विचारू, राज्यघटनेवर, भूगोलवर, इतिहासवर, इंग्रजीवर, हे जे काही कृषीवर, हे जे काही तलाठ्याला सिलेबस आहे ना त्यावर प्रश्न एकमेकाला विचारू, बघू कोण पराभूत होतं. अहो मी सांगतो तुम्हाला की भ्रष्टाचार होतो का नाही हे जनतेला ताबडतोबच कळेल ही जर चर्चा झाली तर. असे मुलं, असे कॅन्डिडेट तिथं जॉईन झालेले आहेत आणि ह्यावर आवाज उठवा आमदार साहेब, हे आवाज पोहोचवा. घुमू द्या शिवाजीराजांचा आवाज, घुमू द्या रामराज्य, हे याला रामराज्य म्हणतात आमदार साहेब, याला रामराज्य म्हणतात, हे शिवाजीराजांचं राज्य म्हणतात. आणि तुम्ही तर आवाज कोणाचा उठवायले? तुमच्या पक्षश्रेष्ठींचा. अहो पक्षश्रेष्ठी तुम्हाला काय देतं? तिकीट, आणि त्यांची विचारसरणी त्यांच्या पक्षाची. खरं पाहिलं तर जनताच तुम्हाला निवडून देते. हे पहा, हे लक्षात घ्या ना, निवडून देणारी जनता आहे. हे आवाज जनतेचे उठवा ना, पक्षश्रेष्ठींना समजावून सांगा ना. दुसरी गोष्ट महत्त्वाची आमदार साहेब, की मला सांगा किती आर्थिक विषमता आहे, भयानक आर्थिक विषमता आहे. हां, ही मिटवण्याचा प्रयत्न करा. बेरोजगारी आहे, हे मुद्दे उचलण्याचा प्रयत्न करा. तुम्ही म्हणता शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे मराठ्यांना खतपाणी देत आहेत. अहो आमदार साहेब, शरद पवारनं बारामती जसं केलं तसं इंडस्ट्रीयल एरिया हिंगोलीच्या मतदारसंघामध्ये अहो आमदार साहेब, जसं शरद पवारनं बारामती मतदारसंघामध्ये त्यांच्या तिकडं इंडस्ट्रीयल एरिया कसा केला बघा विकास, तसा आपल्या हिंगोली मतदारसंघामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. आपल्या हिंगोलीचा तसा विकास करायचा प्रयत्न करा. तुम्ही दोन वेळेस आमदारकी आणि आता तीन वेळेस आमदारकी मिळवण्याचा प्रयत्न करतात. हिंगोलीमध्ये इंडस्ट्रीयल एरियामध्ये काय केले जरा आम्हाला जनतेला कळू द्या बरं. आमदार साहेब, मी खूप गरीब माणूस आहे हो. मी पैशापुढं तर तुम्हाला कुठंच टिकणार नाही, तुमच्या नॉलेज पुढेही मी टिकणार नाही. मी खूप गरीब आहे, खूप लहान आहे, पण खरं सांगतो ना, हे जनतेचा आवाज मी आता एकटा मांडत आहे, पण हा प्रत्येकजण एक एक इथून पुढं पुढे येणार आहे आणि लयत लय एक दोन हजार एकोणतीसपर्यंत हा शांत आवाज राहील जनतेच्या मनामध्ये. पण इथून बाहेर एकदा पडायला लागला ना तर निश्चितमध्ये तर तर निश्चितपणे आजचे जे राज राज्यकर्ते आहेत, श्रीमंत राज्यकर्ते, ते श्रीमंत राज्यकर्ते बदलणार आहेत आणि खरोखर जनतेसाठी झटणारे, जनतेच्या कल्याणाचं हित पाहणारे हे गोर गरीब सामान्य लेकरांचे पोरं पैदल हिंडतील. पण एक दोन निवडणूक झाल्याच्या नंतर ह्या राज्यकर्त्यांना खाली खेचतील हे मी निश्चित सांगतो. आणि ते जर तुम्हाला होऊ द्यायचं नसेल तर तुमच्याच हातून कार्य हे चांगले करा आणि असे आवाज उठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय रमाई.